आणि जिगा-, जीवनाला काहीतरी वेगळी दिशा मिळते, अशा पद्धतीचा एक मेसेज आपण त्याच्या माध्यमातून घेऊन गेलो लोकांपर्यंत.
बरोबर, बरोबर.
लोक त्या गोष्टी, त्या दृष्टीने, त्या म-, म्हणजे दिलेल्या दिशेने पाहायला लागले, असं आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतं.
येस सर, असं म्हटलं जातं, की जे आपण जसे विचार करतो त्या प्रकारेच आपण बनलो जातो. आणि साहजिकच आहे आपल्यासमोर जर अशा निगेटिव्ह बातम्या येत असतील, निगेटिव्ह मग त्या त्यानुसार आपलं चिंतन तसं चालतं आणि ज्या प्रकारे चिंतन करतो आपण त्याप्रमाणे बनत जातो. ही चांगली संकल्पना आहे तुमची, की आपण एक चांगले विचार समाजाला दिले पाहिजेत. त्या प्रकारच्या बातम्या तुम्ही देता. ही चांगली कामगिरी. सर मला एक पुढे विचारायचं आहे, की तुम्हाला दर्पण पुरस्कार मिळाला आहे, पत्रकार भूषण पुरस्कार मिळाला आहे. याबद्दल काय सांगता येईल?
सर असं आहे, आपण आपलं काम करत राहायचं आणि पुरस्कार हे आपोआप तुम्हाला भेटत राहतात. आणि सर्वात महत्वाचा पुरस्कार मी जर मानतो ना, तर तो स्वतःचा एक आत्मसमाधानाचा पुरस्कार मानतो.
हं.
तुम्ही तुमच्या कामाने तुम्हाला जर आत्मसमाधान मिळत आहे तर तो सर्वात मोठा पुरस्कार आहे.
हं.
तुम्ही आनंदाने, आज माझी दिनचर्या जर तुम्ही बघितली तर मी रात्री रोज एक वाजता झोपतो आणि सकाळी साडेपाच वाजता पावणे सहा वाजता उठतो.
हं.
तेव्हापासून परत मी रात्री एक वाजता झोपतो.
अरे.
दिवसा झोप-, झोपायलाही मला वेळ मिळत नाही. हा जो, ही जी ऊर्जा आहे, हा जो उत्साह आहे, हा तुमच्या कामातून तुम्हाला मिळतो आणि ते, तो जो खरा पुरस्कार आहे. बाकी पुरस्काराचं असं आहे की ज्या लोकांना पुरस्काराची एक वेगळी ऍक्च्युअली परिस्थिती झाली आहे. काही वर्तमानपत्रांनी तर आता मलाही बोलायला लाज वाटतं की काही वर्तमानपत्रांनी पैसे देऊन पुरस्कार देण्याचे प्रकार सुरू केलेले आहेत. अमुक अवॉर्ड, ढमुक अवॉर्ड, टमुक अवॉर्ड, त्याची नावं ठेवलेली आहेत. ते पैसे द्या, त्यांना जाहिराती द्या आणि पुरस्कार मिळवा, अशा पद्धतीचं ते सर्व काम झालेलं आहे. तो भाग सोडा. परंतु हे जे पुरस्कार आहेत किंवा आता जसं फिल्म लाईन मध्ये आम्ही ऑस्कर पुरस्कार मानतो, तसं पत्रकारितेमध्ये दर्पण पुरस्कार मानला जाते की बाळशास्त्री जांभेकर यांच्या म्हणजे गावी पोंभुर्ले रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी एक ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टने जो पुरस्कार दिलेला आहे दर्पण पुरस्कार, तर तो पत्रकारितेतला एक प्रकारचा ऑस्कर पुरस्कार आहे. आपल्या कामाची नोंद, आपल्या कामाची दखल समाज आणि जे लोक पुरस्कार देणारे आहेत ते घेत असतात. काही ठिकाणी लग्गाबाजी वगैरे सर्व चालते, त्या ठिकाणाहून आपण दूर राहायचं आणि आपल्याला जे पुरस्कार मिळत असतील ते आपल्या कार्याला प्रेरणा देणारे आहेत, आपला उत्साह वाढवणारे आहेत, ऊर्जा वाढवणारे आहेत.
बरोबर.
आणि त्यानंतर काही लोकांना असं वाटतं की राहिले यांना तो पुरस्कार भेटले नाही, तर त्यांच्यासाठी थोडंसं समाधानाचं काम आहे. त्यामुळे ते पुरस्कार जे आहेत तर ते अशा पद्धतीने येत राहतात. पण पुरस्कारासाठी पत्रकारिता किंवा काम करणे हा वेगळा भाग आहे आणि तुम्ही काम करत असताना, पुढे जात असताना पुरस्कार तुम्हाला मागवून मिळत जाणे हा एक वेगळा भाग आहे. तर तो एक समाधान आपल्याला या ठिकाणी लाभतो.
अच्छा, अच्छा. खूपच छान सर, की तुम्ही अ, सांगितलं की आपलं काम करत राहणं, आपलं काम केलेले हीच पावती आपल्याला पुरस्काराच्या रूपाने मिळत राहते. आणि तुम्ही हे पण वास्तव दाखवले, की काही लोकं पैसे देऊन पुरस्कार घेतात आणि हे कलियुग आहे, कलियुगामध्ये अशा घटना घडतच राहणार. परंतु आत्मसमाधान त्यांनाच लाभतं, की त्यांनी ती मेहनत घेतलेली आहे.
आणि तुम त्या कार्याची पावती म्हणून तुम्हाला हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. मला एक प्रश्न विचारायचा सर, आता बातम्यांबद्दल आता आपण बघतो इलेक्ट्रॉक मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया हा खूप पुढे चाललेला आहे. आज बघतो इलेक्ट्रॉनिक मीडिया हा प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक अ, अ, तासाला बातम्या दाखवत राहतो. तर याचा वर्तमानपत्रावर काय परिणाम झालाय का? का काय होतो का?
खूप खूप मोठा परिणाम झालेला आहे इलेक्ट्रॉनिक मीडियाचा आणि त्यातल्या त्यात सर्वात मोठा परिणाम कोविडचा झालेला आहे. कोविड एकोणावीस हा जो ही जी महामारी आली भारतामध्ये मोठ्या प्रमाणात, जगातच होती पण भारतात त्याचा परिणाम जो आहे तो वर्तमानपत्रावर असा झाला की त्यावेळेस पर्टिक्युलर काही चॅनलवाल्यांनी वर्तमानपत्राच्या विरुद्ध मोहीमच उघडली आणि वर्तमानपत्रामुळे कोविड होतो अशा पद्धतीच्या बातम्या चॅनलवर दाखवल्या आणि परिणामी आणि लोकांना असं वाटायला लागलं की वर्तमानपत्र घरात आलं तर त्याच्या मार्फत कोविड येतो, त्यामुळे अनेक वर्तमानपत्र बंद झाली.
हं. हो, हो. हं.
त्यानंतर म्हणजे त्यावेळेस असं समजा की जवळपास पन्नास टक्के वर्तमानपत्रावर खपावर परिणाम झाला. काही वर्तमानपत्रांनी त्या बातम्याला बळी पडून स्वतःची वर्तमानपत्र बंद ठेवली त्या काळामध्ये, हे आम्हाला बघायला मिळालं. आम्ही आमचं वर्तमानपत्र बंद ठेवलं नाही, ते नियमित काढलं. पण त्या वर्तमानपत्राच्या जो खपावर परिणाम झाला तेव्हा तो नंतर पूर्णपणे सावरला गेला नाही. वीस एक टक्के नंतर परत ग्रीप झाली, परंतु आजही खरं जर सांगायचं असेल, वास्तव ज्याला म्हणतो, तर तीस टक्के वर्तमानपत्राचा, प्रत्येक वर्तमानपत्राचा खप जवळपास तीस ते पस्तीस टक्के कमी झालेला आहे. खप कमी झाला, पर्यायाने जाहिराती कमी झाल्या. दुसरीकडे इलेक्ट्रॉनिक मीडियाची भरमार सुरू आहे. त्यांना वर्तमानपत्रात बातमी वाचायला दिवस उजाडावा लागतो दुसऱ्या दिवशी, वर इकडे इलेक्ट्रॉनिक मीडियाला तातडीने बातमी मिळते.
हं.
विश्वासार्हता प्रिंट मीडियाची आहे हे मी कबूल करतो. त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. आमच्याकडे महाराष्ट्र राज्यामध्ये बुलढाणा अर्बन क्रेडिट सोसायटी खूप मोठी एक अशी पतसंस्था आहे. त्या पतसंस्थेने एक बँक टेक ओव्हर केली होती, अकोल्याची महेश बँक म्हणून, आणि त्या त्याचा कारभार ते पाहत होते. त्या दरम्यान महेश बँकमध्ये महे अकोला के महेश बँक में पच्चीस करोड का घोटाला असं म्हणून एका चॅनलवर पट्टी चालत होती. आणि मग त्या जे पतसंस्थेचे सर्वे सर्व आहे माननीय भाईजी राधेश्यामजी चांडक यांचा मला फोन आला. ते म्हणाले, अरे राजूर साहब ये क्या दिखा रहे, वो बैंक का डिपॉजिट ही सात करोड़ है, वहां पच्चीस करोड़ का घोटाला कैसे होगा, वो कैसे बोल रहे, क्या है. मी त्यांना सांगितलं की अमुक अमुक व्यक्तीशी तुम्ही बोलून घ्या, ते त्या चॅनलचे अधिकृत पत्रकार आहेत. त्यांनी नागपूरला फोन लावला, ते बोलले. तर ती जी पट्टी आता फिरत होती त्याच्यात बदल झाला. अकोला के माँ शारदा बँक मध्ये असं होतं काहीतरी, अकोला के माँ शारदा बँक में पाच करोड का घोटाला, दोन काढून टाकले. ही जी सुविधा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आहे ती सुविधा प्रिंट मीडियामध्ये नाही. आणि प्रिंट मीडियामध्ये केसेस होतात, कोर्टात जावं लागतं, पुरावा द्यावा लागतो, म्हणून प्रिंट मीडियाची विश्वासार्हता आजही फार मोठ्या प्रमाणात आहे.
<chuckles>
परंतु प्रिंट मीडियासाठी दिवस उजाळावा लागतो दुसऱ्या दिवशी आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया ताबडतोब बातमी मिळते.
बरोबर, बरोबर.
तर याचाही थोडाफार परिणाम त्या ठिकाणी आहे आणि तो सर्व परिणाम या वर्तमानपत्राच्या सृष्टीवर झालेलाच आहे.
दुसरी महत्वाची बाब अशी आहे की जो सोशल मीडिया आहे, आणि आता मीडियाच्या प्रकारमध्ये कसा प्रकार झाला की electronic media, print media, cyber media, social media आणि नव्याने सांगू आपण तर सिटिझनशिप मीडिया. आता आपण एवढी मोठी केदारनाथ बद्रीनाथची महाप्रलयाची घटना बघितली तर लगाने लगेच मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून वगैरे ते सर्व व्हायरल करून टाकले.
हं.
म्हणजे ते ते स्वतःच पत्रकार त्या ठिकाणी झाले की सर्वांनी सर्व म्हणजे व्हायरल करून टाकलं. तर ती एक सोशल मीडियाची जी गोष्ट आहे ती पण झपाट्याने रस्त्याने जाता जाता त्यांना ऍक्सिडेंट दिसला, तीन लोक असे पडलेले दिसले की हे तीन ठार करून टाकतात, यांना काही घेणं देणं नाही की खरंच तो जिवंत आहे की मृत्यू आहे, त्याचं नाव काय आहे, काय घेणं देणं. प्रिंट मीडियाला सर्व विश्वासार्हता लागते की डेड बॉडी आहे का, की तो गंभीर जखमी होता, तो बेशुद्ध होता का, रुग्णालयात गेल्यानंतर तो सर्व्हाइव्ह झाला की नाही, ह्या सर्व गोष्टी पाहून प्रिंट मीडिया बातमी देते.
बरोबर. बरोबर.
तेव्हा विश्वासार्हता जी आहे ती प्रिंट मीडियाची आहे, यामध्ये दुमत नाही. परंतु महत्वाची गोष्ट आहे की जे सोशल मीडियामध्ये येत नाही, जे इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये येत नाही, ते प्रिंट मीडियामध्ये प्रामुख्याने दिलं गेलं पाहिजे. तेव्हा प्रिंट मीडियाला आणखीन चांगले दिवस येतील. अन्यथा सध्या तरी प्रिंट मीडियाच्या काळात म्हणजे काळानुरूप बदल ज्याला आम्ही म्हणतो की मोबाईलने तेरा पंधरा प्रकारचे सर्व वस्तू गिळून गिळंकृत केल्या. त्यामध्ये मग स्टॉप वॉच आहे, कॅमेरा आहे, त्याच्यानंतर वॉच आहे, त्याच्यानंतर आणखी कॅल्क्युलेटर आहे, असे सोळा प्रकारच्या वस्तू मोबाईलने खाऊन टाकलेल्या आहेत की त्या आता तुमच्याकडे नसल्या, मोबाईल हातात असलं तरी पुरेसं आहे.
हं. <chuckles> हं.
तसं आता झालेलं आहे की इलेक्ट्रॉनिक मीडिया हा हातात आलेला आहे आणि प्रिंट मीडियाचा हा तो म्हणजे फरक आहे.
सर, आता काय वर्तमानपत्रांनी देखील आता आपलं <clears throat> YouTubeला आपले वर्त हे सुरू केलेलं आहे. सोशल मीडियावर आपले अ, पत्र सुरू केलेले आहेत. आपल्या बातम्या ते देखील याच्यावर चालवतात. तर भविष्यामध्ये काही वर्तमानपत्र बंद होण्याची शक्यता अशी वाटते का?
नाही, वर्तमानपत्र बंद होणार नाही, परंतु त्याचा प्रभाव खूप कमी झालेला असेल. कारण की अजून अनेक लोकांना जोपर्यंत ही सवय आहे की हातात वर्तमानपत्र वाचून म्हणजे ते वर्तमानपत्र वाचल्याचं जे समाधान आहे ते त्यांना त्याच्यावर मिळत नाहीये, हा एक भाग आहे.
हां. बरोबर. हां.
दुसरी वर्तमानपत्राची जी युटिलिटी आहे की आपण प्रवासात असलो तर त्याच्यावर आपण काही अन्न पदार्थही खाऊ शकतो वगैरे, बाकीच्या अनेक कामांसाठी उपयोगी पडतं, तर ते त्या गोष्टी सुद्धा वर्तमानपत्राच्या आहेत.
हो. हां, हां, हां.
तिसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की वर्तमानपत्रांनी सुद्धा समजून घेतलं आहे की काळ बदलला आहे, आता डिजिटलचा काळ येतो आहे, त्यामुळे ते सुद्धा डिजिटल होत आहेत.
हो.
मग त्यांनी ऑनलाईन वर हे सुरू केलं. उलट त्यांचा वर्तमानपत्र वाढवण्याकडे फार कल नाही आता खपाकडे, कारण की वर्तमानपत्राला एक सत्तर रुपये किलोचा कागद लागतोय आणि वर्तमानपत्र जे आहे असं प्रोडक्ट आहे की ज्याची म्हणजे एक वर्तमानपत्र काढायला जर पंधरा ते सतरा रुपये खर्च येतो तर ते वर्तमानपत्र चार ते पाच रुपयाला द्यावं लागतं.
हं. बरोबर.
हा एक महत्वाचा फरक आहे. त्यामुळे कागद, शाई ह्या सर्व गोष्टी वाचवण्यासाठी आणि वितरण व्यवस्था जी महागडी झाली आहे किंवा आज वर्तमानपत्र वाटायला मुलं भेटत नाही, ही जी समस्या आहे त्या सर्व समस्येचं निराकरण हे डिजिटल मीडियामध्ये आहे.
बरोबर.
त्यामुळे वर्तमानपत्रवाले सध्या इन्व्हेस्टमेंट करत आहे आणि स्वतःच्या नावाचं चॅनल, युट्यूब चॅनल, त्यांचं ते पोर्टल, त्याच्यानंतर ऑनलाईन त्यांचं पीडीएफ फाईल टाकून वर्तमानपत्र हे सर्व उपलब्ध करून देत आहे. काळांतराने डिजिटलचं युग आहे हे त्यांना कळून चुकलंय.
बरोबर. अ, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही सांगितलं सर. तर आता मला एक विचारायचं आहे, तुम्ही जे पुस्तक अ, हे केलं पत्रकारितेतील वास्तव. तुमचं दुसरं पुत- पुस्तक होतं या यांच्या लाथा त्यांचे बुक्के.
बरोबर.
याबद्दल काय सांगता येईल? या पुस्तक
ही दोन्ही पुस्तकं जी आहेत, पत्रकारितेतील वास्तव, याच्यामध्ये आता काही गोष्टी जसं मी म्हटलं ॲक्ट्रा वगैरे संपलेला आहे, या पुस्तकातल्या काही गोष्टी कालबाह्य झालेल्या आहेत.
हं. हो.
आता त्याला नव्याने एक त्याच्यावर लिखाण होणे आवश्यक आहे, त्याच्याबद्दल विचार केला जाईल पुढच्या काळामध्ये.
हो.
आणि यांच्या लाथा त्यांचे बुक्के हा जो लेखसंग्रह आहे याच्यामध्ये सरासरी काल, आज, उद्या अशा तिन्ही काळात जे लेख चालतात त्या पद्धतीचे लेखसंग्रह आहेत.
हां. हो.
आणि ही पुस्तकं, हे जी पुस्तक आहे हे खरंच म्हणजे वाचनीय आहे. आणि माझ्या लिखाणाचे एक वैशिष्ट्य मी सुरुवातीपासून ठेवलं आहे की माझ्या प्रत्येक लेखाला मी सुरुवात आणि शेवट हे एका शायरीने करतो.
अच्छा.
म्हणजे हा, जसं आम्ही सुरुवातीला वर्तमानपत्राचं म्हणायचं की न खिचो न कमान को न तलवार निकालो, जब तोप मुकाबिल हो तो अखबार निकालो. अकबर इलाहाबादीचा शेर आहे हा. आता आता असं राहिलेलं नाही की अखबार निकालो, अब तोप मुकाबिल हो तो चॅनल निकालो असं म्हणता येईल.
बरोबर. <laughs>
असं झालं, फरक पडलेला आहे.
हं.
तर माझ्या प्रत्येक लेखाला मी सुरुवातीला शेर आणि शेवट त्याचा शेर, कारण की माझं असं मानणं आहे की जसं एका छायाचित्रामध्ये आता लातूरचा किल्लारीचा भूकंप झाला होता महाराष्ट्रामध्ये खूप, त्यामध्ये एक छायाचित्र इतकं बोललं बोलकं होतं की आजही त्याला मला स्मरणात आहे की एक असा ढिगारा पडलेला आहे, त्याच्यातून एकच हात असा बाहेर निघालेला आहे मदतीसाठीचा.
Yes, yes.
बस ते पूर्ण किल्लारीचा भूकंप किती विध्वंस झालेला आहे हे दाखवण्यासाठी पुरेसं होतं. एका छायाचित्रामध्ये हजार शब्दाचं सामर्थ्य असते, तसं एका शायरीमध्ये सुद्धा हजार शब्दाचं सामर्थ्य असते.
बरोबर. बरोबर.
आणि ते हजार शब्दाचं सामर्थ्य एका शायरीत असल्यामुळे, आणि लेख लिहिण्याची मर्यादा पाचशे शब्दाची आहे माझी, तर ते पाचशे शब्द आणि ह्या शायरी असं जोडून त्याच्यातून हजार शब्द लोकांपर्यंत पोहोचायचं अशी ती संकल्पना आहे.
बरोबर. <chuckles>
मला खूप आनंद आहे की ही पद्धत आता महाराष्ट्रातील अनेक लोक वापरायला लागले. माझ्या प्रत्येक लेखाची सुरुवात मी शायरीने करतो आणि शेवट सुद्धा शायरीने करतो.
अरे वाह!
तर अशा पद्धतीने हा अशा पद्धतीने हे सर्व सुरू आहे.
अरे वाह! <chuckles>
म्हणजे आता याच्यामध्ये मी काही कधी कधी दोहे वगैरे कबीरांचे यूज करतो. एका लेखाच्या शेवटी मी असे लिहिलं की ऐसी वाणी बोलिये मन का आपा खोल, औरन को शीतल करे आपू शीतल होय रे कबीरा आपू शीतल होय. म्हणजे म्हणायचा उद्देश असा आहे की ज्याच्यातून प्रबोधन होईल अशी शेर शायरी आणि सकारात्मक शायरी विशेष म्हणजे हा भाग या पुस्तक लेखामध्ये आहे. त्यामुळे हे सर्व पुस्तकं जी दोन्ही आहेत ती एक वेगळी दिशा देणारी आणि सकारात्मक पत्रकारितेला प्रेरणा देणारी किंवा सकारात्मक पत्रकारितेची बाजू उचलून धरणारी म्हणता येईल अशा पद्धतीची आहे.
सर आता आपल्या आगामी काही योजना किंवा लेखनी विषयक काही प्रकल्प आता हाती घेतलेले आहेत का आपण?
सर सुरुवात सुरुवात तर आता सर्व एक महिन्याची वाट पाहतो आहे की एक तर पीएचडीचं काम पहिले कंप्लीट करायचं आहे, म्हणजे झालेलंच आहे, थिसिस सबमिट आहे, टेक्निकल काही अडचणी आहेत त्या दूर होऊन PhD करणे.
अच्छा, अच्छा. हां. Yes, yes.
दुसरं म्हणजे पीएचडी ज्या विषयावर केलेली आहे की माझे जे संपादक आहे प्रकाश पोरे, पत्रकारितेत झालेली आहे, परंतु त्याच्यातलाही पोट सब्जेक्ट जो आहे की लिखाणाचा सामाजिक आशय, तर लिखाणाचा सामाजिक आशय या विषयाला घेऊन एक पुस्तक काढायचं आहे.
हो.
हा दुसरा प्रकल्प सध्या हाती आहे. तिसरं जे माझे आतापर्यंत जवळपास साडेसातशे लेख लिहून झाले, दर मंगळवारी माझा लेख प्रकाशित होतो आणि जवळपास पंधरा वर्षापासून मी तो लोक लेख लिहित आहे.
हो.
तर हा जो माझा यांच्या लाथा त्यांचे बुक्के आहे हा माझा एक लेख संग्रह आहे फक्त. तर या आणखीन एक लेख संग्रह त्याच्यातून निघू शकतो, जे लेख कालबाह्य होणार नाही अशा पद्धतीचे आहेत, तर त्या लेखांचा एक संग्रह आणखीन काढावा असं एक पुस्तक.
अच्छा. हं.
म्हणजे आगामी वर्षभरात एकच पुस्तक आहे या वर्षात आणि पुढच्या वर्षात दोन पुस्तकं असं नियोजन केलेलं आहे.
अरे वाह! अच्छा. सर अ, आपल्या आगामी प्रकल्पांना आमच्या खूप-खूप शुभेच्छा. आता मला एक अ, वेळ झालेली इथेच. तर जे तरुण या पत्रकारिता क्षेत्रात येऊ इच्छितात, अशा विद्यार्थ्यांना तुम्ही काय मार्ग मार्गदर्शन कराल?
या विद्यार्थ्यांना मी एकच सांगेन की आपण जेव्हा म्हणजे सकारात्मक पत्रकारितेच्या, तुम्ही जर या पत्रकारितेच्या ग्लॅमरला पाहून की पत्रकारितेमध्ये भाव मिळतो, मान मिळतो, पोलीसवाले नमस्कार करतात, पोलीस स्टेशनला जाता येते किंवा कुठेही आपल्याला बोलवता येईल, राज्यपालांचा दौरा आहे, मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे, तुम्हाला त्या ठिकाणी बोलवता येईल, तुम्ही त्यांना काही विचारू शकता वगैरे, असा एक तो वेगळा ग्लॅमर आहे. ते पाहून तुम्ही येत असाल तर त्याला काही अर्थ नाही. पत्रकारितेमध्ये तुम्ही दोन नंबरच्या कमाईसाठी येत असाल तर अर्थ नाही. हा एक पण सुद्धा नोबेल असा व्यवसाय आहे, याच्यात उपाशी माणूस मरतो अशातला भाग नाही आहे, परंतु ते त्याला दिशा असली पाहिजे. आम्ही पत्रकारितेमध्ये जी लोक जवळपास विदर्भात, मराठवाड्यात आणि खानदेश हे माझे कार्यक्षेत्र राहिले. बावीस जिल्ह्यामध्ये मी दोन लाख सत्तर हजार किलोमीटर फिरलो आणि त्याच्यासाठी मी कंपनीने दिलेल्या तीन ड्रायव्हर बदलले आणि हे सर्व करत असताना पत्रकारितेत अनेक पत्रकार म्हणजे तयार झाले या आमच्या देशोन्नतीच्या माध्यमातून. आणि त्या लोकांना हेच सांगितलं की पत्रकारिता फक्त इम्प्रेशन पाडण्यासाठी मला कार्ड पाहिजे पत्रकारितेचं आणि कोणाला तरी दाबदळप करायची आणि काही पैसे अवैधरित्या कमवायचे आहे, तर ती पत्रकारिता कालांतराने नष्ट होते, ती टिकून राहत नाही. सकारात्मक पत्रकारितेच्या दृष्टीने आपण येत असाल तर हा तुमचा पॅशन म्हणून तुम्ही जर स्वीकारत असाल तर काहीच हरकत नाही, ते स्वीकारता येईल. याला व्यवसायाची जोड दिली गेली पाहिजे. मग व्यवसायाची जोड कशी देता येते की तुम्ही वर्तमानपत्राला जाहिराती मिळवून द्यायच्या आहे.
मग जाहिराती कोणाकडून मिळतील? तर तुम्ही तुमचं जर वर्तमानपत्र चांगलं चालेल किंवा तुमची पत्रकारिता चांगली असेल तर तुम्हाला चांगल्या सकारात्मक जाहिराती सुद्धा लोक देऊन मदत करतात. अनेक वेळा मी हे बघितलं आहे की तुम्ही जर लोकांना सांगितलं की चांगली पत्रकारिता जर टिकवायची असेल तर त्या वर्तमानपत्राला तुम्हाला जाहिरात दिलं गेलं पाहिजे, हे जर लोकांना तुम्ही समजून सांगितलं तर ते सुद्धा लोक मदत करतात. तेव्हा सकारात्मक पत्रकारिता करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही या. तुम्हाला सुरुवातीला एकटेपणा वाटेल की मी एकटाच सकारात्मक आहे, बाकी सर्व गोष्टी तर लोक पैसे कमवत आहे पत्रकारितेमध्ये, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. मैं अकेला ही चला था जाने बे मंजिल मगर लोग साथ आते गए और कारवा बनता चला गया, कारवा बनता चला गया. अशी परिस्थिती तुमची निर्माण होईल, एक कारवा तुमचा तयार होईल आणि तुमचं नाव अतिशय चांगल्या मोठ्या प्रमाणात जाईल. तेव्हा सकारात्मक पत्रकारितेसाठी निश्चितपणे तरुणांनी या क्षेत्रात यावं आणि ही पत्रकारिता अधिक समृद्ध करावी असं मला वाटतं. असा माझा त्यांना संदेश पण आहे असं म्हणायला हरकत नाही.
अ, सर, जाता-जाता पुन्हा पुन्हा एक तुम्हाला विचारायचं आहे, की तुम्ही ब्रह्माकुमारी विद्यालयाशी कनेक्ट झाला, तर तुम्हाला याचा काय फायदा झाला? त्याचं काय सांगाल?
सर, सर्वात मोठा फायदा तर मी स्वतः सकारात्मक झालो हे मी आता तुम्हाला सांगितलंच आहे. त्यानंतर मी सकारात्मक पत्रकारितेचा ब्रह्माकुमारीच्या मीडिया विंगचा एक प्रचारक आणि प्रसारक झालो, असे हाही मला फायदा झाला.
हां.
तिसरं की मला पत्रकारितेचे जे काही स्किल जे लोकांना सांगायचे होते सकारात्मक पत्रकारितेचे, ते सांगण्यासाठी एक मला चांगलं व्यासपीठ तयार झालं, तेही मला त्याचा फायदा झाला. पर्सनली माझ्या वर्तमानपत्रात निगेटिव्हिटी मी संपवण्यासाठी मुखपृष्ठ वापरत नाही, त्यामुळे त्याचाही मला फायदा झाला. आणि या अनेक सकारात्मक फायदा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे ब्रह्माकुमारीच्या मीडिया विंगचा पर्टिक्युलरली करुणा भाईजी, त्याच्यानंतर शांतनू भाईजी, सुशांत भाईजी आणि सोमनाथ भाई वडनेरी भाईजी या सर्वांचा मी खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या ठिकाणी सांभाळून घेतलेलं आहे आणि आम्ही अतिशय चांगलं काम या ब्रह्माकुमारीच्या मीडिया विंगच्या माध्यमातून आगामी काळात करण्याचा आमचा मानस आहे. बघूया ईश्वर किती साथ देतो ते.
Yes, yes, yes. Sir, खूप-खूप धन्यवाद आणि मला इथे उल्लेख करावासा वाटतो, की मी देखील ब्रह्माकुमारीज मीडिया विंगचा एक मेंबर आहे आणि मी देखील अनेक वर्ष या अ, नैतिक मूल्यनिष्ठ निष्ठ पत्रिका यासाठी देखील कार्य करत आहे आणि माउंट अबूला दरवर्षी दर दरवर्षी दरवर्षी
हे मी सांगायचं विसरूनच गेलो, सॉरी त्याबद्दल, कारण की तुमची माझी ओळख सुद्धा त्या ब्रह्माकुमारीच्या मुळेच आपली झाली आहे. पुण्यात एका सेमिनारला आपण होतो आणि आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शनाला ना आपण आपण सोबतच होतो त्या कार्यक्रमाला.
Yes, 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 yes. Yes, yes. Yes, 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 yes.
तर
तर अनेक पत्रकारांना म पुण्यावरून माउंट अबूला घेऊन जाणं हे माझा विशेष सेवेचा भाग होता. तर अशा प्रकारे <clears throat> sir आणि मी आम्ही पत्रकारांच्या नैतिक मूल्यासाठी आम्ही कार्य करत आहोत. तर सर, आपण वेळात वेळ काढून मनोगत या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि नवीन पत्रकारांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. तुमचा जीवन प्रवास सांगितला आणि नैतिक मूल्या पत्रकारिता कशी असते आणि कशा प्रकारचं त्यावरचं तुमचं लेखन कसं होतं, हे तुम्ही चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. तुमचं खूप-खूप धन्यवाद. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच आगळ्या आणि वेगळ्या व्यक्तिमत्वाबरोबर. तोपर्यंत घेऊया विश्रांती. धन्यवाद. ओम शांती.
धन्यवाद. ओम.